काय बोलायला लागला? शेतकऱ्याला इज्जत असते होय? या देशातल्या सगळ्यांच्या अशा वागणुकीमुळे एक दिवस देशाची इज्जत तुम्हाला येशीवर टांगायची येळ येईल. तवा सांगणार कोण नसन. अतिवृष्टी आली, वला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, रोगराई आली, कोरोनामुळं सगळं जग ठप झालं. थांबला नाही तो फक्त शेतकरी. साधं टिकल्याचं पाकिट विकणाऱ्याला विचारलं काय करतो, तो म्हणतो बिझनेस आहे माझा. आणि एका धान्याच्या दाण्यापासून हजारो दाणे बनविणारा शेतकरी बिझनेसमन नाही याची लाज नाही वाटत? आणि तुमच्या या अशा नटवेपणापायी आज नवी पिढी अर्धवट शिकलेली मातीत पाय घालायला तयार होत नाही. उद्या जर शेती करणारी पिढीच निपाजली नाही तर काय करणार आहे तुम्ही? का पैसा भरणार आहे फक्त? एक दिवस तुमच्याकडे खूप पैसा असन, खायला अन्नाचा कण नसन, त्यावेळी काय खाता? पैसे, नोटा? सांभाळा तुमची तुमची पोरगी, बघा शहरातला माणूस, चला.